नमस्कार, न्यूज मॉल एटीन मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
नमस्कार, मी अमोल दिलीप सुरसे, ahilyanagarमधील अ, चौपाटी वडेवाले या सहाव्या शाखेचा गणेश उत्सवानिमित्त उद्या भव्य शुभारंभ करण्यात येत आहे. आमच्या अहम ahilyanagarमध्ये एकूण पहिल्या पाच शाखा आहे. शाखा नंबर एक चौपाटी कारंजा, शाखा नंबर दोन नागापूर एम I D C, शाखा नंबर तीन मार्केट यार्ड महात्मा फुले चौक, शाखा नंबर चार अ, केडगाव पंचम वाईन शॉप शेजारी, शाखा नंबर पाच नवीन महानगरपालिकेसमोर. त्यानंतर सहावी शाखा आम्ही घेऊन आलो आहोत पाईपलाईन रोड वाणीनगर कमानी शेजारी. आज आमच्या सहाव्या वाणीनगर पाईपलाईन रोड या शाखेच्या शुभारंभानिमित्त आम्ही घेऊन आलो आहोत एक नवीन ऑफर, एक वडापावर एक वडापाव फ्री. या ऑफरचा सर्वांनी फायदा घ्यावा ही नम्र विनंती.